उद्याच्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज rashiwade या गावामध्ये होत असलेल्या aamdar प्रकाश आबिटकर यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आजच्या सभेच्या अध्यक्ष एकनाथदादा चौगले, मंचावरती उपस्थित या गावच्या सरपंच मान्य संजीवनी पाटील, मंचावरती उपस्थित असलेले खोराटे साहेब, आदरणीय शहाजी कांबळे साहेब, आत्ताच ज्यांनी भाषण केलं ते आमचे मार्गदर्शक डोंगळे साहेब, अरुण जाधव साहेब, शाकीर पाटील साहेब, बाळासाहेब नवणे साहेब, अनिल पवार साहेब, अजित पवार साहेब, रवीश पाटील साहेब, दिलीप पाटील साहेब, आनंदा शिंदे साहेब, जालंधर पाटील सर, धीरज कलरकर, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर रणदिवे बंधू, भारतीय जनता पार्टीचे अर्जुन पाटील, हरिभाऊ मगदूम, रामभाऊ, सर्व मंडळी आणि या ठिकाणी विराट संख्येनं उपस्थित असलेल्या rashiwade गावातील तमाम बंधूंनो आणि भगिनीनो, खरं तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे की वीस तारखेला निवडणूक आहे, आज सतरा तारीख आहे, जवळपास फक्त तीन दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत आणि या तीन दिवसामध्ये महायुतीचे या विभागाचे उमेदवार विद्यमान aamdar प्रकाशराव आबिटकर यांची प्रचार सभा आपण या rashiwade गावामध्ये आयोजित करतो आहोत. दोन हजार चौदाला ज्यावेळी प्रकाशराव आबिटकर या विधानसभेचे उमेदवार झाले त्यावेळी आपल्या विभागानं त्यांना प्रचंड पद्धतीचं मताधिक्य दिलं. यामध्ये राशिवडेकरांचा वाटा अतिशय चांगल्या पद्धतीने होता, तो खारीचा नाही तर सिंहाचा वाटा होता. तोच वाटा त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राशिवडेकरांनी आपलं मताधिक्य दाखवून दिलं आणि उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या विभागामध्ये काहीतरी अजून काही चमत्कार घडेल अशी अपेक्षा बाळगणारे समोरचे उमेदवार जरी असले, काँग्रेसनं त्यांना पाठिंबा दिला असं जरी त्यांना वाटत असलं तरी या rashiwade गावची स्वाभिमानी जनता पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला प्रकाशराव आबिटकर यांना या गावातून प्रचंड मताधिक्य दिल्याशिवाय राहणार नाहीत असा या निमित्तानं मला विश्वास वाटतो. मित्रांनो, मगाच्या अनेक वक्त्यांनी विशेषतः आनंदरावांनी आपल्या भाषणामध्ये सांगताना सांगितलं की या गावामध्ये आबिटकर साहेबांच्या माध्यमातून तब्बल चोवीस कोटी रुपयेचा निधी आपल्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये दिलेला आहे. आता इतका निधी या गावामध्ये देत असताना खऱ्या अर्थानं त्यांनी कोणत्याही पद्धतीची मागणी केलेल्या माणसाला तुझा गट कोणता, तुझा पक्ष कोणता, तुझी जात कोणती, तुझा पंथ कोणता असं काही विचारलेलं नाही. जो माणूस जी मागणी घेऊन येईल ती मागणी पूर्ण करण्याचा ध्यास ज्या माणसानं कुणी जर घेतला असेल तर त्याचं नाव आहे प्रकाशराव आबिटकर. मित्रांनो, आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विकासाचं एक नवं व्हिजन, नवं पर्व या निमित्तानं सुरू झालं. आणि हे होत असताना विकासाच्या अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या. यामध्ये मगाशी सर्व वक्त्यांनी आपल्या या विद्यमान आमदारांच्या बाबतीत किंवा विद्यमान सरकारच्या बाबतीत विचार केला. सर्वात महत्त्वाकांक्षी योजना जी आपल्या सर्व महिला माता भगिनींच्यासाठी आणलेली आहे ती लाडकी बहीण योजना. खरं तर या मतदारसंघामध्ये या लाडकी बहीण योजना समितीचे अध्यक्ष आहेत आमदार प्रकाशराव abitkar. या मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघामध्ये तब्बल ऐंशी हजार लाडक्या बहिणींना अनुदान मिळवून देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर त्या माणसाचं नाव आहे ते म्हणजे प्रकाशराव. खरं तर मी इथं सांगितलं लाडक्या बहिणींसाठी ऐंशी हजार महिलांना केलं, अनुदान मंजूर केलं, तिथल्या माझ्या बांधवांनी टाळ्या वाजवल्या, पण या माता भगिनी मात्र काही टाळ्या वाजवल्या नाही. म्हणजे तुम्हाला काहीतरी अजून अपेक्षा असावी असं मला वाटतं. ती अपेक्षा तुमची निश्चितपणानं पूर्ण होईल. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा उद्या सत्तेवरती आल्यानंतर या पंधराशेचे एकवीसशे रुपये होणार आहेत याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी kolhapur च्या सभेमध्ये केलेली आहे भगिनींनो. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये या सगळ्या परिस्थितीमध्ये चांगल्या योजना, जनसामान्यांसाठी योजना, गोरगरीब दलितांच्यासाठीच्या योजना हे सरकार आणत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मगाशी एक आमचे मित्र कोणतरी इथे एक फलक घेऊन फिरत होते, कृषी पंपांना वीज माफी. आपल्याला माहिती आहे या गावामध्ये शेतकऱ्यांची संख्या सुद्धा अधिक आहे. शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे. आपले शेतकरी तीन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर, साडेसात हॉर्स पॉवरची मोटर वापरतात नदीवरती, विहिरीवरती, बोरवरती. या सरकारनं या सर्व शेतकऱ्यांच्या या तिन्ही प्रकारच्या मोटरींचं वीज बिल संपूर्ण माफ करण्याची घोषणा केली आणि नुसतं वीज बिल माफ नाही तर त्याची जुनी थकबाकी देखील माफ करण्याची घोषणा केली. तुम्हाला एक रुपया भरावा लागणार नाही. शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारं हे सत्कार सरकार आहे. आणि अशा पद्धतीनं हे काम करत असताना मित्र हो, आपल्या समोरचे आमदार, समोरचे उमेदवार जर आपण पाहिले तर त्यांचा विचार घ्या आणि ह्या आमदारांचा विचार घ्या. समोरच्या उमेदवारांचा विचार केला तर निश्चितपणानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की या आमदारांच्या घरामध्ये ते स्वतः कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांचा मुलगा गोकुळ दूध संघाला संचालक आहे, तोच मुलगा के डी सी बँकेला संचालक आहे, पहिल्या मुलग्याची बायको गावची सरपंच आहे. आता त्यांना कदाचित भविष्यकाळामध्ये नातू झाला तर ते म्हणतील की त्यालाही भविष्यकाळामध्ये आपल्याला आमदार करायचं.
मित्रांनो, सगळीच पदं घरात पाहिजेत अशी अपेक्षा धरणारे हे जे काही असतात ते गावचा किंवा ते या विभागाचा विचार करणार, विकास करणार की निश्चितप्रमाणे वि-, विकासाचं विजन घेऊन गे जाणारे प्रकाशराव abitkar हा या निमित्तानं ग्रामात ग्राम विकासाचा संकल्प करणार, हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. वेळ कमी आहे, अजूनही अनेक सभा आपल्याला करायच्या आहेत, त्यामुळे या निमित्तानं मी आपणा सर्वांना एक विनंती करतो, आवाहन करतो की उद्याच्या वीस तारखेला प्रकाशराव abitkar यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, त्यांचा नंबर आहे मतदान यंत्रावरचा एक, एक नंबरवरचं प्रकाशराव आबिटकरांचं धनुष्यबाण या चिन्हासमोरचं बटन आपण शक्तीनं आणि ताकदीनं दाबून तेवीस तारखेच्या निकालामध्ये त्यांना पन्नास हजार पेक्षा अधिक मतांना निवडून देण्याची शपथ या निमित्तानं आपण घेऊया, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.